नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये आपले पुन्हा स्वागत आहे. लोकांना बदलण्याच्या भानगडीत आपण पडू नये, कारण लोक कधीच बदलत नाहीत. लोकांची खरी ओळख तुम्हाला तेव्हाच होते जेव्हा तुमची वेळ खराब असते. अशी वेळ तुमच्यावर आल्यावर त्यांचे मुखवटे गळून पडतात आणि लक्षात येतं, सुरुवातीला दिसणारा गोडपणा हा स्वभाव नसून सादरीकरण होतं. चूक बहुतेक वेळा त्यांची नसतेच, आपलीच असते, कारण आपण माणसावर नाही तर त्यांच्या मुखवट्यावर प्रेम करून बसलेलो असतो. अपेक्षा आपण बांधलेल्या असतात, त्यांनी नाही. म्हणून मुखवटा गळाला की आपल्याला धक्का बसतो. खरं रूप समोर आलं की वेदना होतात, पण त्याच वेळी डोळे उघडतात. हा अनुभव माणसाला कडू करत नाही तर शहाणा करतो. पुढच्या वेळी आपण चेहऱ्याऐवजी वागणूक पाहायला शिकतो. शब्दांपेक्षा कृती महत्त्वाची वाटू लागते, कारण मुखवटे टिकत नाहीत, स्वभाव मात्र कायम उघडा पडतो आणि जो हे ओळखू शकतो तोच स्वतःला ओळखू शकतो. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ कसा वाटला आपल्या प्रतिक्रिया द्या. आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच चॅनलला नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.